नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं ही सेवा खूप प्रभावी मानली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर आपण दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केले तर नवचंडी केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. नवचंडी केल्याची सेवा आपल्याकडून घडत असते. पण प्रत्येकालाच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चौदा पाठ करणं शक्य होतील असं नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जर तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील तर ते कसे करावे, वाचनाची सुरुवात कुठून करावी, त्याचं उद्यापन कसं करावं, पूर्णाचे दिवे, हवन अशी सगळी माहिती असणारा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चौदा पाठ करायचे असतील तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. तुमच्या काही पर्सनल प्रॉब्लेम्समुळे किंवा घरातील अडचणींमुळे, जसं की तुमचं लहान बाळ आहे किंवा घरामध्ये वृद्ध मंडळी आहेत, आजारी मंडळी आहेत, ज्यांचं सगळं वेळेवर करावं लागतं, त्यांच्या सगळं हातात द्यावं लागतं, घरात येणार जाणार खूप आहे किंवा तुम्ही वर्किंग आहात, ज्यामुळे तुम्ही दररोज दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायला वेळ नाही काढू शकत. पण या नऊ दिवसात तुम्ही दररोज दुर्गा सप्तशतीचा एक अध्याय तर नक्कीच वाचू शकता आणि या नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण करू शकता. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नवरात्रीच्या नऊ दिवसात रोज दुर्गा सप्तशतीचा एक अध्याय कसा वाचावा, त्याचे नियम काय आहेत आणि तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं, जसं की या नऊ दिवसामध्ये दररोज फक्त एक अध्याय वाचला तरी सुद्धा शेवटी हवन करावं लागतं का, याचं उद्यापन करावं लागतं का, उद्यापन करायचं असेल तर ते कसं करायचं असतं. आणि सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, या गोष्टीसाठी लोक खूप घाबरतात, त्यांच्या कॉमेंटमधूनच लक्षात येतं की रोज एक अध्याय वाचायचा आहे तरी सुद्धा पूर्ण ग्रंथ वाचावा लागतो का, वाचनाची सुरुवात कुठून करायची आहे, अध्यायाच्या अगोदर काय वाचायचं आहे, अध्यायाच्या नंतर काही वाचायचं आहे का, तर अशी सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी सुरुवातीलाच म्हटलं आहे ना, सर्वात साधी आणि सोपी पद्धत शेअर करणार आहे. इथे मी तुमच्यासोबत दुर्गा सप्तशतीचा रोज एक अध्याय वाचण्याच्या दोन पद्धती शेअर करणार आहे. शक्यतोवर पहिल्या पद्धतीनुसारच तुम्ही रोज एक अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा. पण खरोखर तुमच्याकडे वेळ नाहीये आणि सेवा करण्याची तुम्हाला खूप इच्छा आहे तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीनुसार रोज एक अध्याय वाचन करू शकता आणि आपली सेवा कुलस्वामिनीच्या चरणी रुजू करू शकता. माझं सांगायचं झालं तर मी स्वतः सुद्धा दुसऱ्या पद्धतीनुसारच वाचन करते. तो दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा नवरात्र सोडून इतर वेळी वर्षभर मला दुर्गा सप्तशतीचा रोज एक अध्याय वाचायचा असेल किंवा दोन अध्याय वाचायचे असतील तर मी दुसऱ्या पद्धतीनुसारच वाचन करते. कारण माझ्या घरी येणार जाणार खूप आहे, माझ्या घरामध्ये मोठी मंडळी आहेत, माझ्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे पहिल्या पद्धतीनुसार तरी पर्सनली मला वाचन करणं होत नाही. पण काय आहे ना, काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आणि देव हा भीतीचा विषय नाहीये तर तो भक्तीचा विषय आहे.
देव आपला खरा भक्तिभाव बघतो. तुम्ही देवाचं दिवसभरामध्ये फक्त एक वेळ नाव घेतलं ना तरी सुद्धा देव तुमच्यावर प्रसन्न होतो, तुमच्या हाकेला प्रतिसाद देतो. पण ते एक वेळा घेतलेले नाव अंतकरणातून निघायला हवं. तुम्ही दिवसभर सेवा करता आणि तुमच्या मनामध्ये भक्तिभावच नाहीये, दुसऱ्यांचं चांगलं बघण्याची, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं ऐकण्याची तुमची वृत्ती नाहीये, तर तुम्ही दिवसभर सेवा करताय त्या सेवेला काहीही अर्थ नाहीये. तुम्ही दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाताय, दुसऱ्यांचं चांगलं झालं, दुसऱ्यांबद्दल काही चांगलं ऐकलं की तुम्हालाही आनंद वाटतो, माझ्याही आधी त्याची प्रगती व्हावी, बरं झालं, त्याचं चांगलं झालं, त्याचे वाईट दिवस गेले, अशा भावना, असे विचार तुमचे असतील तर नक्कीच तुम्ही कमी वेळ सेवा केली ना तरीसुद्धा परमेश्वर त्या सेवेचा स्वीकार करतो. माझ्या तरी भावना या प्रकारे आहेत किंवा माझे विचार या प्रकारचे आहेत, म्हणून काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, म्हणून जशी जमेल तशी मी सेवा करते. पहिल्या पद्धतीनुसार नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पहिल्या माळेला आपल्याला वाचनाला सुरुवात करायची आहे. पहिल्या माळेला पहिला अध्याय आपल्याला वाचायचा आहे. तो अध्याय वाचण्यापूर्वी तुम्हाला जर संकल्पयुक्त या नवरात्रीच्या नऊ दिवसात रोज एक अध्याय वाचून दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण करायचा असेल तर तुम्ही संकल्प करायचा आणि त्यानंतर पहिला अध्याय वाचायचा. पण तुम्हाला संकल्प करायचा नसेल तर तुम्ही देवघरासमोर बसायचं किंवा तुमच्याकडे घटस्थापना असेल तर घटासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, आसन घ्यायचं बसायला, ग्रंथ ठेवायला एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा किंवा ग्रंथ वाचायचं जे स्टँड असतं ते घ्यायचं, त्यावर हा दुर्गा सप्तशती ग्रंथ ठेवायचा, कुलस्वामिनीचं स्मरण करायचं आणि कुलदेवीला प्रार्थना करायची की तुमची अखंड कृपा माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. तुमच्या घरात नोकरी करणारे असतील तर त्यांची त्यामध्ये प्रगती व्हावी, तुमचा उद्योगधंदा काही व्यवसाय असेल तर त्यामध्ये भरभराट व्हावी, मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळावा, घरात धनधान्याची भरभराट राहावी, तुम्हाला जे काही असं वाटतं ती प्रार्थना करायची आणि आपल्याला पाठ करायला म्हणजे वाचनाला सुरुवात करायची आहे. आता पहिल्या पद्धतीनुसार दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय वाचण्यापूर्वी आपल्याला देव्या कवच वाचायचं आहे. म्हणजे पहिल्या पद्धतीनुसार वाचनाची सुरुवात ही आपल्याला देव्या कवच पासून करायची आहे. केंद्रातला दुर्गा सप्तशती ग्रंथ असेल तर पान नंबर सोळा पासून आपल्याला वाचनाची सुरुवात करायची आहे. देव्या कवच वाचून झाल्यानंतर अर्गला स्तोत्र वाचायचं आहे, त्यानंतर कीलक स्तोत्र वाचायचं आहे आणि त्यानंतर मग दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय आपल्याला वाचायचा आहे. पहिला अध्याय वाचून झाला की तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं, त्यानंतर प्राधानिक रहस्य वाचायचं, त्यानंतर वैकृतिक रहस्य वाचायचं, त्यानंतर मूर्ती रहस्य वाचायचं आणि शेवटी क्षमापण स्तोत्र वाचून देवीची आपल्याला आरती करायची आहे आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य ग्रंथाला देवीला आपल्याला दाखवायचा आहे. या प्रकारे रोज एक अध्याय, दोन अध्याय, एक अध्याय, दोन अध्याय असं वाचून या नऊ दिवसामध्ये पूर्ण तेरा अध्याय आपल्याला कंप्लीट करायचे आहेत.
तुमच्या इथे तुमच्या गावाकडे घट असतील किंवा तुमच्या घरामध्ये घट असतील, घट कोणत्या दिवशी कोणत्या माळेला हलवले जातात त्या दिवशी तुम्हाला पूर्ण हे अध्याय वाचून कंप्लीट करायचे आहेत. म्हणजे नवरात्रीमध्ये ज्या दिवशी तुमचे घट हलवले जातात, ज्या माळेला तुमच्या घरी कुलाचार असतो त्या दिवशी हा ग्रंथ वाचून आपल्याला पूर्ण करायचा आहे. आता तुमच्याकडे समजा नवमीच्या दिवशी कुलाचार असतो तर अष्टमीच्या दिवशी जरी तुम्ही पूर्ण अध्याय वाचून कंप्लीट केलं तरी सुद्धा चालतं, किंवा तुम्ही नवमीच्या दिवशी एखादा अध्याय वाचायला ठेवला आणि त्या दिवशी तो पूर्ण केला तरी सुद्धा चालतं. हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. दुसरा हा सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, हवन करावंच लागतं का? नवरात्रीमध्ये हवनाला खूप जास्त महत्त्व आहे. अष्टमी किंवा नवमीला प्रत्येक देवीच्या मंदिरामध्ये हवन केलं जातं आणि मंडळांतर्फे सार्वजनिक ठिकाणी जिथे जिथे देवी बसवल्या असतात तिथे सुद्धा अष्टमी आणि नवमीला हवन केलं जातं. म्हणजे काय, हवन हा नवरात्रीचा अविभाज्य भाग आहे. तुम्ही हवन केलं तर अतिशय उत्तम, पण तुम्हाला ते शक्यच होत नाहीये तर तुम्ही नाही केलं तरी सुद्धा चालतं. हवन नाही केलं म्हणजे काहीतरी अशुभ घटना घडणार किंवा असंच होणार तसं होणार, नकारात्मक गोष्टी घडणार असं काहीही नाही. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही अष्टमी किंवा नवमी तिथीला हवन करा. हवन कसं करावं साहित्यासह मंत्रासह हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यानुसार तुम्ही हवन करू शकता. तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचून हवन करू शकता, तुम्ही श्री सुक्तम म्हणून हवन करू शकता, तुम्ही कुलदेवीचा मंत्र म्हणून हवन करू शकता किंवा तुम्ही नवार्णव मंत्र म्हणून सुद्धा हवन करू शकता. या चारही पद्धती मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत आणि प्रत्यक्षपणे हवन करून दाखवलेलं आहे. आता दुसरी पद्धत शेअर करते आणि त्यानंतर उद्यापनाचं सांगते. दुसऱ्या पद्धतीनुसार फक्त पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी आता जे सांगणार आहे त्यानुसार मी वाचते आणि मधले जे दिवस असतात त्यामध्ये मी फक्त एक ते तेरा अध्याय वाचते. मी नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करते, ते यानुसार मी करते. तुम्हाला जर रोज एक अध्याय वाचायचा असेल तर तुम्ही सुद्धा या दुसऱ्या पद्धतीनुसार वाचन करू शकता. पहिल्या दिवशी ज्या दिवशी मी सेवेला सुरुवात करते त्या दिवशी अगोदर संकल्प करते, त्यानंतर स्वामी स्तवन म्हणते, त्यानंतर देव्या कवचम, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री सूक्त वाचते आणि नंतर एक ते तेरा अध्याय वाचून घेते. एक ते तेरा अध्याय वाचून झाले की तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि शेवटी क्षमापण स्तोत्र म्हणून सेवा पूर्ण करते. त्यानंतर नैवेद्य दाखवते आणि कुलस्वामिनीची आरती करते. पहिल्या दिवशी हे सगळं याप्रमाणे वाचते आणि शेवटच्या दिवशी ज्या दिवशी आमच्याकडे कुलाचार असतो, घट हलवले जातात गावाकडे, त्या दिवशी मी इथे हे सगळं वाचते आणि मधले जे दिवस असतात त्यामध्ये फक्त पहिला अध्याय डायरेक्ट वाचायला सुरू करते, ते तेराव्या अध्यायापर्यंत वाचते, त्यानंतर क्षमापण स्तोत्र वाचते, त्यानंतर नैवेद्य दाखवते आणि मग आरती करते. आणि दररोज सेवेची सुरुवात करण्यापूर्वी स्वामी स्तवन सुद्धा आवर्जून म्हणते. तर याप्रमाणे तुम्ही सेवा करू शकता जर तुमच्याकडे वेळ नसेल तर. आणि दुर्गा सप्तशतीचे नऊ दिवसात चौदा पाठ कसे करावे या व्हिडिओ खाली एका ताईंची कमेंट सुद्धा आली होती. त्यांच्या कमेंटवरून असं वाटतं की त्या ताई वर्किंग आहेत, आणि त्यांची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण एवढं सगळं त्यांना वाचन करणं होत नाही. तर त्या ताईंनी असं म्हटलेलं आहे की त्या नवरात्रीचे नऊ दिवस दररोज फक्त एक ते तेरा अध्याय वाचतात. तर तुमच्याकडे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी हे सगळं वाचण्याइतपत सुद्धा वेळ नसेल तर तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस दररोज फक्त एक ते तेरा अध्याय वाचले तरी सुद्धा चालू शकतात. कारण काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. तुमच्याकडे वेळ नाहीये पण तुम्हाला सेवा करण्याची ओढ आहे आणि त्यातली त्यात तुम्ही सेवा करताय हेच खूप मोठं आहे. आणि हे नाही वाचलं तर असं होणार, ते नाही वाचलं तर तसं होणार, अशा काहीही गोष्टी होणार नाहीत. परत एकदा सांगते, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाही. आता राहिला उद्यापनाचा विषय. दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन म्हणजे काही खूप तामझाम नाही. ज्या दिवशी तुमच्याकडे घट उठतात त्या दिवशी आपण पुरणाचे दिवे बनवतो, पुरणाच्या दिव्यांनी देवांची आपण आरती करतो, तर त्यावेळेला ह्या ग्रंथाला सुद्धा आपल्याला ओवाळायचं आहे. शेवटच्या दिवशी तुमचा जर पाठ करायचा राहिलेला असेल तर तो करून घ्यायचा, एखादा अध्याय वाचायचा राहिलेला असेल तर तो वाचून घ्यायचा आणि घटाच्या समोर हा ग्रंथ ठेवलेला जो पाट आहे किंवा चौरंग आहे किंवा स्टँड आहे ते ठेवायचं आहे आणि घटाला पूर्णाच्या दिव्यांनी ओवाळताना, पूर्णाच्या दिव्यांनी घटाची देवांची आरती करताना या ग्रंथाला सुद्धा ओवाळून घ्यायचं आहे. या ग्रंथाला सुद्धा पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर एखादी सवाष्णी महिला या दिवशी जेवायला बोलवायची आहे. जेवायला बोलवणं शक्य नाही झालं तर एखाद्या सवाष्णी महिलेला बोलवून तिला दूध प्यायला द्यायचं, हळद कुंकू लावायचं आणि तिची ओटी भरायची आहे. आणि हे काहीच शक्य नसेल तर फक्त या ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा पूर्णावरणाचा आणि पूर्णाच्या दिव्यांनी ओवाळायचा आहे. या प्रकारे साधं सोपं याचं उद्यापन करायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर या ग्रंथाच्या बाजूला यथाशक्ती तुम्हाला जी काही द्यायची आहे ती दक्षिणा तुम्ही ठेवू शकता आणि नंतर मग एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये ती दक्षिणा तुम्ही दानपेटीत टाकू शकता किंवा एखाद्या गरजू महिलेला तुम्ही देऊ शकता. या प्रकारे उद्यापन करायचं. आणि नियमांचं सांगायचं झालं तर नवरात्रीचे नऊ दिवस नॉनव्हेज खायचं नाही, घरामध्ये बनवायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नवरात्रीचे नऊ दिवस परान्न घ्यायचं नाहीये. तुम्हाला जर शक्य झालं, तुम्हाला जर जमत असेल, फरशीवर झोपायला वगैरे काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही खाली फरशीवर एखादी सतरंजी, घोंगडी किंवा चटई टाकून त्याच्यावर नऊ दिवस झोपू शकता. पण तुम्हाला डॉक्टरांचे काही रिस्ट्रिक्शन आहेत, काही मेडिकल प्रॉब्लेम्स आहेत, तर अशा वेळेला बेडवरची गादी काढायची, त्याच्यावर बेडवर सतरंजी, घोंगडी किंवा चटई टाकायची आणि त्याच्यावर तुम्ही झोपू शकता. नवरात्रीचे नऊ दिवस जर तुमच्याकडे पाळत असतील तर केस कापायचे नाही, नख कापायचे नाही, दाढी करायची नाही माणसांनी, या छोट्या छोट्या गोष्टी पाळायच्या आहेत. बाकी खूप काही तामझाम नाही. जरी तुम्हाला उपवास नसतील तर सात्विक जेवण जेवण्याचा प्रयत्न करायचा नऊ दिवस, म्हणजे कांदा लसूणाचा स्वयंपाकामध्ये, भाज्यांमध्ये वगैरे वापर करायचा नाही.